गुरुवारी विधिमंडळाच्या सभागृहामध्ये जोरदार खडाजुंगी पाहायला मिळाली भारतीय जनता पार्टीच्या प्रदेशाध्यक्षा चित्रा वाघ यांनी ठाकरे गटाचे आमदार अनिल परब यांच्यावर जोरदार टीका केली विरोधी वाकावर बसलेल्या ठाकरे गटाचे आमदार अनिल परब यांनी आदित्य ठाकरे यांचा बचाव करताना शिंदे गटाचे आमदार संजय राठोड यांचे नाव घेतले हे सर्व सांगताना त्यांनी भाजपचे आमदार चित्रा वाघ यांच्यावर टीका केली त्यानंतर अनिल परब यांच्या टीकेला चित्रा वाघ यांनी तुमच्यासारखे छप्पन मी माझ्या पायाला बांधून फिरते आणि मी कोणा भीत नाही असे जोरदार प्रत्युत्तर दिले आणि मला विचारता ते कसे काय मंत्रिमंडळात आले हिम्मत आहे का अनिल परब तुमच्या उद्धव ठाकरेंना विचारायची त्यांनी क्लीन क्लीन दिली आओ दिली त्यांना त्यांना हे फार हुशार आहेत सभापती महोदय हे अनिल परब फार हुशार आहेत फार मोठे विधीज्ञ आहेत हे त्यांच्या आजूबाजूच्या लोकांनी आल्यापासून मी ऐकते मी तर नवीन आहे त्यांच्या हुशारी मी तर काय कधी बघितली नाही बाहेर इथे काय करत असतील मला फक्त इतकं म्हणायचंय की आज संजय राठोड मंत्रिमंडळात आहे ते का मंत्रिमंडळात आहे याच उत्तर तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेनी दिलं कोपऱ्या कापऱ्यात नाही दिलं अनिल परब मीडिया समोर दिलं तुम्ही ऐकलं नाही का मकाने उत्तर दिलं सोयीप्रमाणे आपलं तोंड गप करायचा आणि महिलांवरती दादागिरी करायची मला उत्तर द्यायचंय तुम्हाला हिंमत असेल ना जा त्या उद्धव ठाकरेंना विचारा का क्लीन चिट दिली जर क्लीन चिट दिली नसती तर हो बोलू द्या मला हो बोलू द्या अरे आमच्याबद्दल बोलता आमच्याबद्दल बोलता आमच्या बोलता, बोलता मला सांगायचं जी माझी लढाई लढले मी माझी लढाई अनिल परब हिम्मत आहे तुमच्यामध्ये हिम्मत आहे का तुमच्यामध्ये सभापती महोदय मला विचारायचंय यांच्यात हिम्मत आहे का यांनी यांच्या नेत्याला विचारावा मला माझं नाव घेऊन इथं बोलण्यात आलंय आणि म्हणून मी त्यांना उत्तर देते माझा प्रश्न अनिल परबांना त्यांनी माझं नाव घेतलं ना म्हणून मला त्यांना विचारायचंय तुम्ही असाल मोठे वकील आणि फार मोठे पोपट पंडित माझी जी, जी भूमिका आहे दोन वर्ष जे मी सहन केलंय माझ्या परिवाराने सहन केलंय ना ते बघायला तुम्ही नव्हता आलात एखाद्या विषयासाठी जेव्हा एखादी बाई लढते पाय खेचायला शंभर लोक असतात आणि तुमच्यासारखे तर आहेतच आणि आज असू देत की तुम्हालाच उत्तर देते मी घाबरत नाही तुम्हाला तुमच्यासारखे छप्पन पाहायला बांधून फिरते चित्रावाग समजलं काय सांगते तुम्हाला आणि इथे का असे वशिलाने आलेलो नाही नाहीत हे पण सांगते तुम्हाला आणि म्हणून मला सांगायचंय की हिम्मत असेल तर यांनी विचाराव उद्धव ठाकरेंना का घेतला त्याचा का त्याला तुम्ही क्लीन चिट दिली यांनी क्लीन चिट दिली नसती तर आज ते जे म्हणतात ना ते झालं नसत काही नाही मिळालं आमच्या घरादारावर येतात सगळं संपलं आणि जाता जाता काय म्हणले तिच्या नवऱ्याला पकडलं अरे आम्ही त्या ठिकाणी लढाई लढलो आम्ही जिंकलो माझा नवरा तिकडे सगळ्यातनं निर्दोष मुक्तता झाली मला फक्त एवढं म्हणायचंय की तुम्ही आज तुम्ही या विषयावरती मी का बोलते